नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी इथे छोट्या भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या वेळेस जे स्नॅक्स असतं चहासोबत खायला वगैरे, तर तसा काही प्रकार बनवते, म्हणजे असा चिवडा बनवते मुरमुऱ्यापासून आणि आपले जे पापड असतात पापडांपासून. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पापडाचे तुकडे घातलेत. जर आपण आता घरात आपण पापड बनवले आणि त्या पापडाचे तुकडे तर झालेलेच असतात ना, तेच तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे उडदाच्या पापडाचे तुकडे मी तळून घेतलेले आहेत आणि यापासूनच आपल्याला चिवडा बनवायचा आहे. तर हा चिवडा कसा होतोय हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे आता हे बटाट्याचे पापड आहेत, याचे तुकडे आहेत, हे मी आता तळून घेते. तर आता हे जे पापड आहे आपले, हे मस्त असे चटपटीत असतात, थोडेसे तिखट असतात. बटाट्याच्या पापडमध्ये आपण तिखट घातलेलं असतं, त्यामुळे ते खूपच चटपटीत लागतात. म्हणजे 2-3 प्रकारचे पापड मी इथे छोटे छोटे तुकडे होते माझ्याकडे, ते मी तळून घेतलेले आहेत. उडदाचे पापड आणि उपवासाचे बटाट्याचे पापड, बटाटा साबुदाण्याचे पापड. तर हे सर्व तळून घेतले आणि त्यानंतर कढईतलं काही तेल काढून घेऊन थोड्याशा तेलामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, अर्धीशी वाटी. शेंगदाणे आपल्याला चांगले लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे परतत असतानाच त्यामध्ये आपल्याला डाळवं घालून घ्यायचं आहे, म्हणजे जे फुटाण्याच्या डाळ्या असतात त्या घालून घ्यायच्या आहेत. दोन्ही आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घ्यायचे. तर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घेतलेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे हिरव्या मिरच्या. त्यानंतर कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धासा चमचा हळद आणि अर्धासा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच यामध्ये आपल्याला मुरमुरे घालून घ्यायचे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. तर बघा, हे जे आपले भेळभत्त्यामध्ये जे मुरमुरे किंवा आपण चुरमुरे म्हणतो, तर हे मुरमुरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणि असं मिक्स करत असतानाच यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. तर बघा, इथे मीठ अगदी आपल्याला थोडंसं घालायचं आहे, कारण आपण जे पापड आहे त्या पापडामध्ये ऑलरेडी मीठ असतं, मुरमुऱ्यांमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, या पापडचा चुरा करून घ्यायचा आहे आपल्याला.
म्हणजे असं पापड थोडेसे चुरून घ्यायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने असे पापड मी थोडेसे चुरून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे चिवड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि थोडंसं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मॅगी मसाला घालून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे सुरुवातीला मीठ आपल्याला जरासं कमीच घालायचं आहे. म्हणजे मॅगी मसाल्याऐवजी तुम्ही इथे चाट मसालाही घालू शकता. मॅगी मसाल्याने सुद्धा टेस्ट खूप छान येते. अगदी चटपटीत असा आपला हा चिवडा होतो. आणि आता नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा, इथे आपला चिवडा तयार आहे, अगदी चटपटीत असा. संध्याकाळच्या म्हणजे जी छोट्या भुकेसाठी आपण खाऊ शकतो. नंतर आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. बघा, खूप सुंदर असा हा चिवडा इथे तयार झालेला आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.